नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सध्या राज्याच्या राजकारणामध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. नुकतीच आज सकाळी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दादरमध्ये राज ठाकरे यांचे निवासस्थान असणाऱ्या शिवतीर्थ या ठिकाणी जाऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यानंतर दुपारी जर पाहिलं तर नुकतीच शिवसेनेचे शिवसेना ठाकरे गटाचे सचिव राहुल अर्थात आपण पाहिलं तर मिलिंद नार्वेकर यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. नेमक्या या भेटीमागे काय झालेलं आहे, ही भेट नेमकी कशासाठी घेतली, याच विषयी चर्चा करण्यासाठी या चर्चेत माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, आज जर आपण पाहिलं तर राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप येतो की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. आज सकाळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देवेंद्र फडणवीसांनी थेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि दुपारी जर पाहिलं तर शिवसेनेचे जे सचिव आहेत मिलिंद नार्वेकर, त्याचबरोबर सुभाष देसाई, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या तिघांनी देवेंद्र फडणवीसांची त्यांचं निवासस्थान असणाऱ्या सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतली. नेमकं काय घडलंय?
राजरत्न, आपण जर पाहिलं तर 2019 ते 2024 महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात अस्थिर वर्ष महाराष्ट्रानं अनुभवली. म्हणजे 19 ते 24 मध्ये कुठल्या दिवशी काय होईल राजकारणात हे कोणीही सांगू शकत नव्हतं. आणि त्यानंतर ज्यावेळी आता विधानसभेची निवडणूक झाली त्यानंतर हे जे काही सगळा पॉलिटिकल अस्थिरता आलेला राज्य होतं, ज्या राज्यामध्ये महायुतीचं स्पष्ट बहुमत मिळालं आणि जर आपण पाहिलं तर आता कुठेतरी एकसंधपणा राज्याला येईल एक, आणि जर आपण पाहिलं तर पूर्ण स्ट्रॉंग सरकार इथं आले असं पाहायला मिळालं असं वाटत होतं. मात्र किंवा तशीच स्थिती आता आपल्याला पाहायला मिळते. 17 डिसेंबर 2024ला ज्यावेळी विधानसभेचं विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं, या हिवाळी अधिवेशनात नागपूरमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhavthackeray यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्यानंतर शिवसेना भाजप राज्याच्या राजकारणात एकत्र येते की काय अशी साधारणतः शक्यता, तशा चर्चा सुरू झाल्या. काही दिवसांपूर्वीच भाजपाचे आमदार असणारे पराग आळवणी यांच्या मुलाच्या लग्नामध्ये तर चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेला संवाद, ज्याला मिलिंद नार्वेकरांनी उपस्थित राहणं, मग त्यानंतर पुन्हा युतीच्या चर्चा सुरू होणं, मात्र दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून या सगळ्या चर्चांवर पडदा टाकणं, असं सगळं आपल्याला जरी पाहायला मिळत असलं तरी ठाकरे गटामध्ये साधारणतः एक गट असा आहे, अशा चर्चा आहेत की जे काही आमदार आहेत किंवा जे काही 9 खासदार आहेत, लोकसभेमधले 9 खासदार आणि राज्यसभेतले 2 असे 11 खासदार सध्या ठाकरे गटाकडे आहेत. त्यातले जे लोकसभेचे काही 9 खासदार आहेत त्यातल्या काही खासदारांचं किंवा काही आमदारांचं असं म्हणणं आहे की आपण सत्तेसोबत राहिलो तर आपले मतदारसंघातली कामं जी आहेत ती चांगल्या अर्थाने होऊ शकतील. अर्थात जर तरचे हे सगळे विषय आहेत. मात्र आज अचानक मिलिंद नार्वेकरांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेणं आणि विशेष म्हणजे या भेटीच्या दरम्यान सुभाष देसाईंचं त्या ठिकाणी उपस्थित असणं. सुभाष देसाई सध्या कुठल्याही सभागृहाचे सदस्य नाहीत, मात्र ठाकरे गटाचे बडे नेते, मोठे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अगदी पहिल्या फळीतले नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे जर आपण पाहिलं तर अनिल परब, दिवाकर रावते, सुभाष देसाई अशी साधारणतः ती फळी होती. त्या फळीतले एक सुभाष देसाई आणि यांच्यासोबतच अंबादास दानवेंनी असणं. अर्थातच या भेटीमध्ये पॉलिटिकल चर्चा निश्चितच झाली असावी, मात्र ती चर्चा नेमकी काय झाली हे मात्र अजूनही गुप्त जे आहे ते ठेवण्यात आलंय. मात्र राजरत्न जर आपण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर मिलिंद नार्वेकरांच्या बाबतीतही बऱ्याचदा असं बोललं जातं किंवा तशा चर्चा होताना पाहायला मिळतात की नार्वेकर एकतर शिंदे गटात जातील किंवा म्हणजे शिंदेच्या शिवसेनेसोबत जाऊ शकतात किंवा मग भाजपा बरोबर येऊ शकतात. कारण मिलिंद नार्वेकरांचे सर्व पक्षीयांशी आणि खास करून भाजपा नेत्यांशी अगदी उघड उघड खुले संबंध आहेत, खूप चांगले संबंध आहेत, ज्याची प्रचिती आपल्याला विधान परिषदेच्या निवडणुकीमध्येही आली. त्यामुळे आता या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे जरी गोपनीय असलं तरी या भेटीचे पडसाद आगामी काळात राज्याच्या राजकारणात काय उमटतात हे पाहणं महत्वाचं आहे.
संकेत, तुला आठवत असेल काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी जाहीर सभा घेतलेली होती आणि या सभेमध्ये त्यांनी थेटपणे देवेंद्र फडणवीसांना एक इशारा दिला होता, तुला आठवत असेल तर, एक तर तू राहशील नाहीतर मी राहील. आणि त्यानंतर ही भेट कसं बघतोयस याकडे?
विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी पुण्यातल्या गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये, क्रीडा मंदिरामध्ये जो काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक कार्यकर्ता मेळावा झाला, त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी निवडणुकीपूर्वी बघूयात आता तू राहतोस का मी राहतो असं साधारणतः एक विधान केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्या विधानानंतर अनेक क्लॅशेस जे आहेत ते ठाकरे गट आणि भाजपाच्या नेत्यांमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. तिकडं उद्धव ठाकरेंनी टीका केल्यानंतर लगेच भाजपाकडनं प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्यासह अगदी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील अशा बड्या नेत्यांनी त्यावर लगेच तात्काळ प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं होतं. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी 5 डिसेंबर 2024 राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना ज्यावेळी मंत्रालयाच्या वार्ताहर हॉलमध्ये जो काही तो त्यावेळी प्रश्न विचारण्यात आला की uddhavthackeray त्यावेळी असं म्हटले होते की एकतर तू राहशील किंवा मी राहीन, अशा आशयाचं विधान उद्धव ठाकरेंनी केलं होतं. त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? त्याच्यावर devendrafadnavis जे आहेत ते म्हटलं तर पाहायला मिळत होतं, हे शेवटी हे राजकारण आहे, तेही राहतील मीही राहतील.
मी राहील. अगदी.
devendrafadnaviसांनी समझोत्याची भूमिका कुठेतरी घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. त्या दिवसापासून राजरत्न आज तागायत महाराष्ट्राच्या राजकारणात हा प्रश्न नव्याने चर्चेला जातो, सातत्याने चर्चेला जातो. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सामंजस्य पर्व येत आहे की काय, आणि दोन जुने मित्र एकत्र येत आहेत की काय? अर्थात हे
मला यावरतीच तुला बोलायचे संकेत. काही दिवसांपासून आपण बघतोय, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडण्यासाठी लागलेला वेळ असेल, त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री असणाऱ्या एकनाथ शिंदेची नाराजी असेल, थेट त्यांचं दरेगावामध्ये जाणं असेल, त्यानंतर त्यांची कुठेतरी गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे यांनी घातलेली समजूत असेल, त्यानंतर त्यांनी स्वीकारलेलं उपमुख्यमंत्री पद, त्यानंतर पालकमंत्री पदाचा मंत्रिपदाचा तिढा, त्यानंतर पालकमंत्री पदाचा तिढा, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या संकेत तर कुठंतरी महायुतीमध्ये ताणाताण दिसते, ओढाताण दिसते तुला. आणि त्यामुळे आत्ताची जी भेट आहे, शिवसेना दोन आहेत, जरी नाव आणि चिन्ह हे जरी शिंदेच्या शिवसेनेकडे जरी असेल तर ठाकरे ब्रँड जो आहे तो ठाकरेच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे आत्ता ठाकरेंचे नेते फडणवीसांची भेट घेत आहेत आणि कुठेतरी शिंदेची नाराजी, यामध्ये कुठेतरी प्रेशर पॉलिटिक्स भारतीय जनता पक्षाकडून खेळलं चाललंय असं वाटतं का तुला?
राजरत्न महायुतीत तानातानी असं म्हणण्यापेक्षा भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये तानातानी आहे का, किंवा महायुतीमध्ये जे काही म्हणजे आपण म्हणतो महायुतीत सारं काही अलबेल नाही असं जे काही म्हणतो, ते महायुती म्हणण्यापेक्षा कुठेतरी भाजपा आणि शिवसेनेमध्ये सारं काही सध्या अलबेल नाही आहे का, असा प्रश्न पडतोय. याचं कारण बघ, आजच देवेंद्र फडणवीसांनी एक निर्णय घेतलाय, जी आपली आपत्ती व्यवस्थापन समिती आहे, जी 26 जुलै 2005च्या मुंबईच्या महापुरानंतर गठीत करण्यात आली, ज्या समितीचे मुख्यमंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि या नियमानुसार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणून devendrafadnavis या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष झाले.
अध्यक्ष आहेत.
मात्र या समितीतून एकनाथ शिंदेंना वगळण्यात आलंय आणि विशेष म्हणजे दुसरे उपमुख्यमंत्री ajitpawar हे या समितीमध्ये आहेत, राज्याचे आरोग्यमंत्री prakashambedkar या समितीमध्ये आहेत.
संकेत, एक दुसरी
किंवा राजरत्न जर आपण पाहिलं तर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून असणारा वाद, मागच्या अगदी 2-3 आपण मंत्रिमंडळाच्या बैठका जर पाहिल्या तर एकनाथ शिंदेंचं अनुपस्थित राहणं, मग ह्या सगळ्याचं कनेक्शन कुठेतरी तुलाही आठवत असेल ज्यावेळी विधानसभेची निवडणूक झाली होती त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला गृहमंत्री पद हवंय, जर मुख्यमंत्री पद नाहीये it's okay, कारण भाजपा तिथं मोठा पक्ष आहे त्यामुळे भाजपाचा मुख्यमंत्री होऊ शकतो. मात्र जर मुख्यमंत्री पद नाही ना, ओके, आम्हाला उपमुख्यमंत्री पदाबरोबर गृहमंत्री पद द्या अशी मागणी होती. आणि एक चर्चा अशी होती की गडचिरोलीचं पालकमंत्री पद सुद्धा एकनाथ शिंदेंना हवं होतं. अर्थात ते राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून devendrafadnaviसांनी स्वतःकडे ठेवलं. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार असणारे आणि सध्या राज्यमंत्री असणाऱ्या आशिष जयस्वाल यांच्याकडे सहपालकमंत्री पद दिलंय. त्यामुळे कुठेतरी भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये काहीसा दुरावा जो आहे तो निर्माण होऊ शकतो, काहीसा तानाताणी जी आहे ती होऊ शकते असं बोललं जाते. अशा वेळी मग नव्या मित्रांची चाचपणी सुरू आहे का असा एक प्रश्न उपस्थित होतो. मात्र भाजपाचे नेते जर आपण पाहिलं जे तर ते अतिशय चतुराईने या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देताना पाहायला मिळतात की एकनाथ शिंदेचा चेहरा हा नेहमी धीरगंभीर असतो, त्यावेळेला आता ते नाराज आहेत वगैरे असं काही नाही. एकनाथ शिंदेंनी खोल प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्हाला साथ दिली, आम्ही त्यांना मुख्यमंत्री केलं वगैरे असं सगळं भाजपाचे नेते सांगताना पाहायला मिळतात. मात्र असं असलं तरी मग आज सकाळी devendrafadnaviसांनी घेतलेली राज ठाकरेंची भेट किंवा मग नार्वेकरांनी घेतलेली किंवा नार्वेकरांबरोबर सुभाष देसाई आणि अंबादास दानवेंनी घेतलेली devendrafadnaviसांची भेट, या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर राज्याच्या राजकारणातली पुला समीकरणं बदलतायत का हेच पाहणं महत्वाचं आहे.
संकेत, एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जी आपत्ती व्यवस्थापन समिती आहे त्या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांना या समितीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. दुसरी एक महत्वाची बाब जर पाहिली संकेत, की एकनाथ शिंदेकडे उपमुख्यमंत्री पदाबरोबर नगर विकास खाता आहे आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग जो आहे तो कुठेतरी नगर विकास खात्याशी संलग्न आहे आणि अशा वेळी जर उपमुख्यमंत्री eknathshinde यांना डावललं असेल तर निश्चितपणे eknathshinde या बाबतीमध्ये नाराज असतील असं वाटतं का तुला?
निश्चितच राजरत्न, आज केवळ आज आपत्ती व्यवस्थापन समितीतनं डावललं म्हणून नव्हे तर अनेक दिवसांपासून एकनाथ शिंदेच्या नाराजीच्या चर्चा ज्या आहेत त्या चर्चा रंगताना पाहायला मिळत आहेत. त्याची कारणं अर्थात विविध जरी असली तरी हे फार महत्वाचं आहे की ज्या नगरविकास विभागाच्या अंडर आपत्ती व्यवस्थापन समिती, डिझास्टर मॅनेजमेंट कमिटी जी आहे ती येते, जी 26 जुलै 2005च्या मुंबईच्या महाप्रलयकारी महापुरानंतर जे आहे तो गठीत झाली. या समितीतून नगरविकास मंत्रीच नसणं ही कदाचित राज्यातलं महाराष्ट्राच्या राजकारणातली तरी पहिलीच घटना म्हणावी लागेल. आणि मागच्या अनेक दिवसापासून काही अनपेक्षित घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच घडताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे devendrafadnavis पहिल्यांदा ज्यावेळी 14 ते 19 मध्ये मुख्यमंत्री झाले त्यावेळी राज्याला उपमुख्यमंत्रीच नव्हते. ही देखील म्हणजे पहिल्यांदा साधारणतः घटना घडल्याचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं होतं. किंवा आता सत्तेत आल्यानंतर पालकमंत्र्यांना सहपालकमंत्री देणं किंवा मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्यामुळं ही देखील एक पहिलीच घटना आहे की आपत्ती व्यवस्थापन जी आपत्ती नियोजन समिती आहे त्यात नगरविकास मंत्रीच नसणं आणि या सगळ्यांना मग कुठेतरी एकनाथ शिंदेचं सुरुवातीच्या काळातलं प्रेशर पॉलिटिक्स जबाबदार आहे का किंवा मग त्यामुळे हे सगळे निर्णय झालेत का, हा देखील एक प्रश्न पडतोय.
संकेत, जर पाहिलं तर 2019च्या नंतरचं जे राजकारण आहे या राजकारणामध्ये अनेक पक्षांनी तडजोडी केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. कारण स्वतः uddhavthackeray यांची भूमिका घेतलेली होती. आधी भारतीय जनता पक्षासोबत जात महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या. जसे uddhavthackeray यांना त्यांचं बार्गेनिंग पॉवर वाढलं आणि त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदावरती चर्चा झालेली होती. शिवसेनेला 2.5 वर्षासाठी मुख्यमंत्री पद देण्याचा शब्द स्वतः अमित शहा यांनी दिलेला होता असं उद्धव ठाकरे यांच्या वतीने सांगण्यात आलं. फाटाफूट झाली. आपल्याला पहाटेचा शपथविधी सुद्धा माहिती आहे. ajitpawar, devendrafadnavis यांनी पहाटेचा शपथविधी घेतला होता. 72 तासाच्या नंतर ते सरकार सुद्धा कोसळल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर महाविकास आघाडी स्थापन झाली. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अर्थात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या तिघांची मिळून महाविकास आघाडी स्थापन झाली संकेत. त्यानंतरच्या 2.5 वर्षाच्या नंतर आपण पाहिलं तर शिवसेनेमध्ये मोठं बंड झालं आणि त्यानंतर अर्थात आपण पाहिलं तर eknathshinde राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेचा जर काळ आपण पाहिला संकेत तर तडजोडीचं राजकारण त्यावेळी पाहायला मिळालेलं होतं. कारण शिंदे या बाजूला, शिंदेनी शिवसेना घेऊन या बाजूला आले, त्यानंतर भारतीय जनता पक्षासोबत जात त्यांनी सत्ता स्थापन केली. आगामी लोकसभेच्या निवडणुका लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajitpawar यांनी 40 पेक्षा जास्त आमदारांसोबत घेत थेटपणे सरकारमध्ये सहभागी झाले, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी कुठेतरी तडजोडीचं राजकारण त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं होतं. कारण जर आपण पाहिलं संकेत की भारतीय जनता पक्षासोबत त्यांचा जो जुना मित्र पक्ष होता, जो ठाकरे ब्रँड नावाचा मित्र पक्ष जो होता, ठाकरेंचा ब्रँड होता, तो भारतीय जनता पक्षाकडे दिसत नव्हता. अशावेळी लोकसभा निवडणुकीला पुढे जाताना काहीतरी तडजोड करणं हे गरजेचं होतं आणि त्याच अँगलनी हे सगळी जी तडजोड होती लोकसभा निवडणुकीमध्ये, तडजोड झाल्याच्या नंतर संकेत तुला आठवत असेल, महायुतीला मोठा फटका बसलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये. जवळपास 48 जागांपैकी 31 जागांवरती महाविकास आघाडी विजयी झाली, तर केवळ 17 जागांवरती महायुतीला विजय मिळवता आलेला होता संकेत. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं, भले महायुतीला स्पष्टपणे बहुमत जरी मिळालेलं असेल संकेत, तरी सुद्धा ज्या पद्धतीचं बहुमत, ज्या पद्धतीची आमदार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत, तब्बल 133 आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत संकेत. जर तुम्हाला बहुमतात यायचं असेल तर केवळ तुम्हाला 12 आमदार हे अधिकचे गरजेचं होतं स्वभावावरती जर तुम्हाला सत्तेमध्ये यायचं असेल तर. अशा वेळी भारतीय जनता पक्षाला खरंच मित्र पक्षांची गरज कितपत उरली आहे, शिंदेची गरज कितपत उरली आहे, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आणि त्याच अँगलनी जर आपण पाहिलं तर शिंदेंनी ज्या योजना राबवलेल्या होत्या, आनंद शिधा योजना असेल, त्याचबरोबर वारीची एक योजना होती, म्हणजे
पंढरीची वारी अशी त्या अर्थाची जी योजना होती, पंढरीची वारी विठुरायाच्या अशी ती साधारण.
ज्या काही त्यांनी योजना वृद्धांसाठी ज्या योजना राबवलेल्या होत्या संकेत, त्याला कुठंतरी फडणवीस सरकारकडून स्टे येतो की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी परत एकदा शिंदे नाराज असतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. दुसरी एक महत्वाची बाब सांगतो संकेत, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, मुंबई महापालिकेची निवडणूक आहे. जर महाविकास आघाडीमध्ये आपण पाहिलं तर सर्व काही अलबेल नाही.
ठाकरेंच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर कुठेतरी काँग्रेस पक्ष आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं जमत नाहीये. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर वारंवार sanjayraut यांची येत असलेली विधानं, नाना पटोले यांची विधानं, त्यामुळे कुठेतरी मतदारांमध्ये सुद्धा कुठेतरी संभ्रम आहे. आणि जसं तू चर्चेच्या सुरुवातीला सांगितलं की ठाकरे गटाचे जे काही खासदार आहेत, 9 खासदार प्लस 2 राज्यसभेचे खासदार, असे एकंदरीत 11 खासदारांची मागणी आहे की आपण सत्तेसोबत राहिलं पाहिजे. ज्यावेळेस आपण सत्तेसोबत राहतो त्यावेळेस पक्ष वाढीस लागतो, त्याचबरोबर मतदारसंघाची कामं सुद्धा होतात, अशी कुठेतरी एक धारणा ठाकरेंच्या खासदारांची आहे. त्यामुळे ही भेट त्यासाठीच होती का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. परंतु आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, ही भेट, याकडे तू कसं पाहतोय?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा मग इतर सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या, भाजपा हा राजकारणातला एकमेव असा पक्ष आहे राजरत्न की जो 24/7 इलेक्शन मोडमध्येच असतो. म्हणजे अगदी शक्ती केंद्र प्रमुख, पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख या इथपासून ते अगदी राष्ट्रीय लेवलपर्यंतच्या सगळ्या नेत्यांपर्यंत. ही निवडणूक झाली ना ती निवडणूक. आता आजचीच एक लेटेस्ट बातमी आहे की हरियाणा झालं, महाराष्ट्र झालं, दिल्ली झालं, अभिलक्ष पंजाब बंगाल आहे आणि बंगाल नंतर हरियाणा आहे, बंगाल नंतर आपलं बिहार आहे. या सगळ्यानंतर जर आपण पाहिलं, आता काही मग एक चर्चा अशी आहे की दिल्ली आणि महाराष्ट्रानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी काही एक फौज आहे ती आता मिशन पश्चिम बंगालकडे जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण पश्चिम बंगालच्या निवडणुकाही येऊ घातलेल्या आहेत. असं सगळं असताना आता जर आपण पाहिलं, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थाही महत्वाच्या आहेत, कारण मुंबईमध्ये ज्यावेळी अमित शहा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते विधानसभा निवडणुकीच्या वेळी, त्यावेळी ठीक आहे आता 2024ला आपण युती म्हणून लढतोय, मात्र 2029ला 100% भाजपा आणायचा आहे असा नारा अमित शहा यांनी दिल्यानंतर भाजपा नंतर प्रचंड प्रमाणावर ऍक्टिव्हली कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि एक चर्चा किंवा अजूनही अधूनमधून ती चर्चा होत असते की कदाचित स्थानिक स्वराज्य संस्था सर्वच पक्ष हे स्वबळावर लढू शकतात. दुसऱ्या बाजूला devendrafadnaviसांनी मध्यंतरी केलेलं एक विधान होतं एका वृत्तवाहिनीवर बोलत असताना की ठीक आहे आत्ता जरी आपण मनसेला सोबत घेऊ शकलो नसतो, म्हणजे विधानसभा निवडणुकीला, लोकसभेला तर मनसेने बिनशर्तच पाठिंबा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाकडे बघून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीला दिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मनसे सोबत आली तर आम्ही नक्की विचार करू असं देवेंद्र फडणवीस म्हटले होते. मात्र आज अचानक देवेंद्र फडणवीसांनी शिवतीर्थावर जातो, जसं सांगितलं दादरमध्ये शिवतीर्थ हे राज ठाकरेंचं निवासस्थान आहे, त्या निवासस्थानी आज 1-2 मिनिटं नव्हे किंवा काही मिनिटं नव्हे तर तब्बल 1.25 तास या दोन नेत्यांमध्ये जी आहे ती चर्चा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दरम्यान मनसे सोबत येते का हे या अनुषंगाने भाजपची काही रणनीती सुरू आहे का, किंवा मग जर एकनाथ शिंदेची शिवसेना सोबत आली नाही तर प्लॅन बी काय असावा, मग जर स्वबळावर लढायचं असेल तर काय प्लॅन बी असावा, या सगळ्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून, कारण पुणे, ठाणे आणि खास करून बृहन्मुंबई महानगरपालिका BMC जी आहे ती भारतीय जनता पक्षासाठी महत्वाची असल्याचं पाहायला मिळतंय. मागच्या साधारणतः 20-22 वर्षापासून शिवसेनेचं, त्यावेळच्या एकसंध शिवसेनेचं आणि आता ठाकरे गटाचं जे आहे तिथे वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं. किशोरी पेडणेकर या त्या अर्थाने म्हणजे आता प्रशासक आहे त्या अर्थाने त्या शेवटच्या मुंबई महानगरपालिकेच्या महापौर ठरल्या.
महापौर होते.
आता निवडणूक न झाल्यामुळं आता निवडणूक आणि भाजपने अगदी आशिष शेलार असतील, सुनील राणे असतील किंवा स्थानिक तिथले भाजपचा प्रत्येक नेता हेच सांगताना पाहायला मिळतो की आपकी बारी मुंबई महानगरपालिका हमारी. आणि त्या अनुषंगानं सगळ्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून विशेष करून भाजपा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी फिल्डिंग लावत असताना त्याची चाचपणी भाजपा आत्तापासून सुरू करते किंवा ती सुरू झाली आहे आणि या दृष्टिकोनातनं हे सगळे प्रयत्न जे आहेत ते होताना पाहायला मिळतात.
संकेत एक वाटतंय आता ज्या पद्धतीनं ठाकरे अर्थात शिवसेना फुटली, त्यानंतर जर पाहिलं शिवसेना फुटली, शिवसेनेचं नाव आणि चिन्ह सुद्धा गेलेलं, अशा वेळी ठाकरेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये युती होईल अशी काही शक्यता आहे असं वाटतं?
काही दिवसांपूर्वीच याच विषयावर म्हणजे ज्यावेळी संजय शिरसाट असं म्हटले होते की दोन शिवसेना एक विभागल्याचं आम्हाला दुःख आहे, मात्र दोन शिवसेना जर एकत्र आल्या तर आम्हाला आनंदच होईल. आणि या सगळ्या विषयाला अनुसरून आपण ज्यावेळी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर यांच्याशी बोललो होतो, तो इंटरव्ह्यू देखील TOP NEWS MARATHIच्या आपल्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. त्यावेळी साधारणतः असं होतं की अलीकडे जर आपण पाहिलं तर दोन्ही पक्षांमधले संबंध जितके जवळ येण्यास इतके चांगले नाहीयेत तितके ते वाईटही राहिलेले नाहीयेत, तितके ते ताणलेही गेलेले नाहीयेत. आणि महाराष्ट्राची ही राजकीय संस्कृती आहे राजरत्न, म्हणजे विधानसभेच्या सभागृहामध्ये कितीही एकमेकांवर आरोप झाले तरी दुपारच्या लंच ब्रेकमध्ये सत्ता पक्ष विरोधी पक्ष एकत्र येऊन टिफिन खायचं हे आपण अनुभवलंय, पाहिलंय, किंवा तशा त्या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या देखील आपण ऐकल्यात, पाहिल्यात, कव्हर केल्यात. हर्षवर्धन पाटील राज्याचे संसदीय कार्यमंत्री असताना, इकडे विनोद तावडे विरोधी पक्षात असताना त्यांचे सभागृहाबाहेरचे सगळे संबंध आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत, पाहिलेले आहेत. त्यामुळे जर आता आपण पाहिलं म्हणजे devendrafadnavis आणि भाजपातले सगळेच प्रमुख नेते ज्याप्रमाणे इन्कार करतात, तिकडे sanjayraut ज्याप्रमाणे इन्कार करतात की भविष्यात आम्ही एकत्र येण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र राजकारण आहे, राजकारणात कोणत्या वेळेला कधी काय होईल, म्हणजे कधी कोणी स्वप्नवतही विचार केला नसेल की राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येऊ शकतं आणि भाजपच्या मुख्यमंत्र्यांसोबत राष्ट्रवादीचा उपमुख्यमंत्री असू शकतो, पण ते 2019 ते 2024च्या राजकारणामध्ये घडल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच.
त्यामुळे आगे आगे देखो नक्की काय होऊ शकतं की हे सगळे एकत्र येत आहेत का, किंवा मग शिवसेना भाजपा पुन्हा एकत्र म्हणजे शिवसेना म्हणण्यापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजपा एकत्र येत आहे का हे पाहणं महत्वाचं आहे.
निश्चितपणे संकेत, जरी आता आपण पाहिलं की राजकारणात काहीही होऊ शकतं याचं प्रतिबिंब 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आत्ता जरी मिलिंद नार्वेकर यांनी devendrafadnavis यांची भेट घेतली, त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली अद्यापही पुढे आलं नसलं तरी आगामी काळामध्ये ते निश्चितपणे पुढे येणार आहे आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.